विजयसिंह पंडित विरुद्ध लक्ष्मण हाके हा वाद पुन्हा समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परवाच्या दिवशी बाप पिंपळगाव फाटा ह्या ठिकाणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला मुंबई या ठिकाणी निघण्या अगोदरच त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी एक मोठं बॅनर लावलं होतं. ह्या बॅनरवरूनच हा वाद पेटल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. त्यावेळेस देखील विजयसिंह पंडित यांच्यावर कडाडून टीका लक्ष्मण हाके यांनी केली होती. त्यांना विरोध त्यांना प्रतिउत्तर देताना देखील विजयसिंह पंडित यांनी देखील त्यांच्यावर कडाडून टीका केल्याचं आपल्याला प्रसार माध्यमावर पाहण्यास मिळालेलं होतं. त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्याला चॅलेंज करून मी गेवराई ह्या ठिकाणी येत असून ज्या ठिकाणी माझा पुतळा जाळला आहे त्या ठिकाणीच मी दुग्धाभिषेक करणार असल्याचं आव्हान केल्यानंतर त्या ठिकाणी काही काळ वाद निर्माण झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. इतकंच नाही तर लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर चप्पल देखील फिरकवल्याची घटना आपण घडल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा परवाच्या दिवशी लक्ष्मण हाके यांनी गेवराई मतदारसंघातील बाप पिंपळगाव ह्या ठिकाणी खूप मोठं शक्ती प्रदर्शन करत ज्या ठिकाणी त्यांच्या अंगावर चप्पल फिरकावली होती त्याच चौकामध्ये येऊन त्यांनी दंड ठोपटल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. नेमकं लक्ष्मण हाके यांना बीड जिल्ह्यामध्ये नेमकं करायचं तरी काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी वाद पेटण्याचे चिन्ह देखील उफाळताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर गेवराई मतदारसंघामध्ये लक्ष्मण हाके यांनी एक छोटीशी सभा घेतली होती आणि ह्या सभेमध्ये बोलताना विजयसिंह पंडित यांच्यावर खालच्या दर्जाची टीका केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. लक्ष्मण हाके ह्यावेळेस बोलताना म्हणाले आहे की विजयसिंह पंडित यांनी मला कुत्रा संबोधलेला आहे, मी जरी एक कुत्रा असलो तरी त्यांच्या मागच्या पृष्ठभागाला चावा घेतल्याशिवाय राहणार नाही असा ठणकावून ह्यावेळेस लक्ष्मण हाके यांनी सांगितल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. ह्याचबरोबर संतप्त भावना तयार करीत लक्ष्मण हाके यांनी खालच्या पातळीवर जाऊन विजयसिंह पंडित यांच्यावर टीका केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर लक्ष्मण हाके यांना प्रत्युत्तर देताना देखील विजयसिंह पंडित यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की लक्ष्मण हाके हा रिचार्जवरला एक नेता आहे, त्याला जर कुणी रिचार्ज मारलं की तो भोकण्यास तयार होतो असं देखील ह्यावेळेस विजयसिंह पंडित यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुणाच्या तरी सांगण्यावरूनच हे सर्व खटाटोप करीत असल्याचं देखील ल विजयसिंह पंडित यांनी लक्ष्मण हाकेवर यांच्यावर जोरदार टीका केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता लक्ष्मण हाके विरुद्ध विजयसिंह पंडित असा संघर्ष आता बीड जिल्ह्यामध्ये उफाळताना पाहण्यास मिळत आहे. कारण वारंवार आता लक्ष्मण हाके हे विजयसिंह पंडित यांना टार्गेट करीत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. परंतु विजयसिंह पंडित यांना टार्गेट करण्याचं कारण जे आहे ते कुणाच्या तरी सांगण्यावरून असल्याचं देखील आता विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यातून देखील बोललं जात आहे.
लक्ष्मण हाकेंनी आपल्या जर तोंडाला ब्रेक लावलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाके यांना जशात तसं उत्तर देऊ अशी भावना देखील आता विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यातून व्यक्त केली जात असल्याचं देखील समोर येत आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाबरोबरच लक्ष्मण हाके विरुद्ध विजयसिंह पंडित यांचा देखील संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळू शकतं असं वातावरण आता बीड जिल्ह्यामध्ये हळूहळू हळू निर्माण होत आहे. हा वातावरण कुठंतरी थांबण्यासाठी राज्याचे गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस ह्याकडे कशा पद्धतीने पाहतात, ह्याचबरोबर बीड जिल्हा प्रशासन जे आहे ते लक्ष्मण हाके यांना कशा प्रकारे हाताळतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.